नमस्कार मंडळी, इक्विटी मार्केटबद्दल आपण नेहमीच बोलत असतो, positive पण बोलतो, ऑप्टिमिस्टिक पण असतो आणि म्हणूनच एक गुंतवणूकदार म्हणून आपला पैसा बनत असतो, वाढत असतो. पण एक गोष्ट गेल्या काही महिन्यांमध्ये घडली आहे, ती म्हणजे ह्या सगळ्या व्होलॅटिलिटीच्या दरम्यान आणि विशेषतः ही जी मध्यंतरी किंवा आपण पाहिली गेल्या आठवड्यात जी काही पडझड आली, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपण सगळे विसरून गेलो की एका ॲसेट क्लासने जी सगळ्यात चांगली तेजी दाखवली ती म्हणजे गोल्ड. येस, आज आपण थोडंसं सोन्याबद्दल पण बोलणार आहोत. इनफॅक्ट जर तुम्हाला काही जणं जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना ही गोष्ट माहीत असेल की सोन्याबद्दलचा जो पहिला आम्ही गेल्या वर्षी व्ह्यू दिला तो दिला आमच्या दिवाळी इव्हेंटमध्ये. अकरा नोव्हेंबरला जो आपला दिवाळी इव्हेंट झाला त्यामध्ये एक थोडंसं म्हणतो ना, इतक्या वर्षात पहिल्यांदा आम्ही हा एक बोल्ड कॉल दिला की ह्या वर्षी थोडंसं इक्विटी मार्केटचं व्हॅल्युएशन जसं आपण पाहिलं नोव्हेंबरपर्यंत बऱ्यापैकी पीकला आलेलं होतं. ऑफकोर्स त्याच्यानंतर कंपन्यां त्या पुढच्या क्वार्टरचे म्हणजे त्या क्वार्टरचे रिझल्ट चांगले आल्यामुळे व्हॅल्युएशन परत अट्रॅक्टिव्ह झाले आता. बट नोव्हेंबरमधली जर आपण दोन हजार तेवीसची जर गोष्ट करायची झाली तर त्यावेळी इक्विटी मार्केट व्हॅल्युएशन थोडंसं हायर दिसत होतं आणि म्हणून एक म्हणतो ना पोर्टफोलिओला डायव्हर्सिफाय म्हणून आपण प्रामुख्याने gold as an investment, as an asset class एक इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने रेकमेंड केला होता की थोडंसं म्हणतो ना एक डायव्हर्सिफाय करा, सगळा पैसा सध्याच्या मोमेंटला इक्विटीमध्ये नको. आणि I think ही गोष्ट सगळे मान्य करतीलच की नोव्हेंबरपासून जी आपली मार्केटमध्ये जी ती शेअर बाजारात जी तेजी झालेली आहे त्यापेक्षा नक्कीच जास्त तेजी ही आपण गोल्डमध्ये पाहतो आहोत. आणि हे जरा समजून घेऊया की त्यावेळेचा आमचा व्ह्यू हा असा का होता, आता मार्केटमध्ये तेजी का झालेली आहे गोल्डमध्ये, हे आपण समजून घेऊया. सो मला अजूनही आठवतं अकरा नोव्हेंबरला जेव्हा आपला इव्हेंट झाला त्या गोल्डची आंतरराष्ट्रीय बाजारातली प्राईस ही एकोणीसशे चाळीस डॉलरच्या आसपास होती. आता हे परिमाण जे आहे हे औंसमधले आहे, आपण त्याला कन्वर्ट करतो रुपी आणि ग्रॅममध्ये. तर आपल्याकडे एक साधारण अप्रॉक्सिमेटली सत्तावन्न अठ्ठावन्न हजाराच्या आसपास गोल्डची किंमत होती दिवाळीच्या दरम्यान आणि आता ती आपण सदुसष्ट हजाराच्या आसपास पाहतोय. सेम इंटरनॅशनल मार्केटमध्ये जी एकोणीसशे चाळीस डॉलरच्या आसपास गोल्ड प्राईस होती ती काल त्याने ऑल टाईम हाय दिला, काल इन the sense एकवीस मार्चला ऑल टाईम हाय दिलेला आहे आणि जो हाय आहे दोन हजार दोनशे बावीस, so triple two I am sorry four times two असा एक म्हणतो ना एक फनी नंबर, पंधरा टक्क्याची तेजी नोव्हेंबरपासून आपण आता मार्चपर्यंत म्हणजे एक साधारण ह्या एक साधारण चार महिन्यामध्ये पाहतो आहोत. आणि ह्या तेजीमागचं म्हणजे आम्ही गोल्डबद्दल व्ह्यू देण्यामागचं एक पहिलं रिझन हे होतं की मार्केटमध्ये मोठा रनअप झालेला आहे, व्हॅल्युएशन थोडे आपले एक्सटेंड होत आहेत, म्हणून एक gold as a asset class as a diversification म्हणून. दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट जी त्यावेळी आम्ही सुचवलेली ती होती अमेरिकेचे व्याजदर. ज्या कॉमेंट्री यायला सुरुवात झालेली की व्याजदर हे आता म्हणतो नाही it's too much, की आता हे व्याजदर कमी होतील, आणि जर व्याजदर कमी होतात तर त्याचा परिणाम साहजिकच कोणाला होतो, तर तो विकसनशील देशांच्या शेअर बाजारांना होतो, सोन्याला होतो, तर ह्या सर्वांना होतच असतो. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये आम्ही गोल्ड रेकमेंड केलेलं. आपण जस्ट फक्त स्क्रीनच्या माध्यमातून बघूया. मी जो रेट ह्या ठिकाणी पाहतो किंवा आम्ही पण जे ट्रॅक करतो आहोत हे इंटरनॅशनल मार्केटमधलं गोल्ड आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही सोन्याचा संदर्भ लावाल तेव्हा हे कन्वर्ट करूनच ह्याचा विचार केलेला योग्य राहील. सो हा तो दिवस होता अकरा नोव्हेंबर, आणि एक्झॅक्ट कुठेतरी असं म्हणूया की बॉटम म्हणजे त्या दरम्यानचा बॉटम आणि परफेक्ट तिथूनच आपण गोल्डमध्ये तेजी झालेली पाहिली. नंतर बऱ्याचसं म्हणतो एक तीन महिने गोल्ड थोडंसं फ्लॅटिश राहिल्यानंतर एक पुन्हा आपण ही अपसाईड आता सोन्यामध्ये होताना पाहतो आहोत. सो प्रॅक्टिकली स्पीकिंग सांगायचं झालं तर आमचा व्ह्यू होता की सोनं व्याजदर कमी झाल्यावरती वाढायला सुरुवात होईल. झालं उलटं, व्याजदर अजून कमी झालेच नाही आहेत, पण त्याच्या आधीच सोनं आपल्याला वाढताना दिसतंय. आणि याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे चायना. आज चायनीज इकॉनॉमी जर आपण पाहिलं तर ते दिवसेंदिवस ते लोक जास्त अडचणीत येत चालले. म्हणजे सध्या तर अशी परिस्थिती झाली आहे की त्यांचा स्वतःचा त्यांच्या करन्सीवरचा पण जो फेथ आहे ना, जो कॉन्फिडन्स आहे ना, हा कुठेतरी कमी होताना दिसतोय. एक आपण अर्जेंटिनासारखं उदाहरण पाहिलं गेल्या वर्षीचे झालं की त्यांनी त्यांची करन्सी सरेंडर करून टाकली आणि त्यांनी अमेरिकेचा डॉलर ही त्यांची करन्सी ॲक्सेप्ट करून टाकली, because ज्या पद्धतीचं तिकडे इन्फ्लेशन वाढलेलं आणि ज्या पद्धतीने अर्थशास्त्र त्यांचं गेली वर्षानुवर्ष बिघडलेलं, त्यांनी पूर्णपणे डॉलरच त्यांची करन्सी मानली. आज चायनाचा पण एक आपण असं म्हणण्यापेक्षा म्हणेन चायनाचं पण थोडंसं असं झालंय की त्यांचा स्वतःचा त्यांच्या एकंदरीत करन्सीवरचा जो एक कॉन्फिडन्स आहे, कारण आज अशी परिस्थिती चायनाची जी डी पी नंबर काही खास येत नाही आहे, चायनामध्ये डिफ्लेशन परिस्थिती निर्माण होते आहे, चायनामध्ये एम्प्लॉयमेंट रेट वाढत नाही आहे, कम्युनिस्ट असल्यामुळे त्यांच्या त्यांना ना त्यांच्या देशाला तेवढी ट्रान्सपरन्सी आहे, पॉलिटिकल इम्बॅलन्सेस आहेत, in the sense dictatorship type प्रकार तिकडे चाललेले आहेत. ह्या सगळ्यामध्ये जो एक म्हणतो ना पीपल्स फेथ म्हणा किंवा एक इकॉनॉमिकची जी स्ट्रेंथ आहे ना, ही थोडीशी आपल्याला अफेक्ट होताना दिसते. आणि म्हणून आपण मार्केट पण त्यांचं डिस्कस केलं, चार वर्ष कोविडला झाली आहेत, ॲक्च्युली आज त्यांचे लेवल ही कोविडपेक्षा कमी आहे. म्हणजे आज आपला देश हा म्हणतो ना कोविड लोपासून आपली इंडेक्स तीनपट झाली, त्यांची इंडेक्स कोविड लोच्याही पेक्षा कमी झालेली आहेत. म्हणजे कोविडमध्ये जे शेअर बाजार पडले त्याहीपेक्षा त्यांचे शेअर बाजार खाली आहेत. आणि ही जी परिस्थिती आहे, जेव्हा त्यांना अनसर्टनिटी वाढते तेव्हा ते मोठ्या प्रमाणात सोनं इम्पोर्ट करतात. त्यामुळे गेल्या चार महिन्यामध्ये ज्या सोन्याच्या प्राइजेस वाढल्या ह्याच्या मागे मुख्य कारण चायना आहे, की चायनीज इम्पोर्ट गोल्डबद्दलची खूप जास्त वाढली आहे, त्यामुळे गोल्डला जी डिमांड वाढली आणि ॲट the end शेवटी ती कमोडिटी आहे, त्याचा सप्लाय लिमिटेडच आहे, म्हणून आपल्याला गोल्ड प्राइजेस ह्या गेल्या चार महिन्यात वाढताना दिसत आहे. आणि आज रिसेंट जी कॉमेंट्री आलेली आहे ज्याच्यामध्ये हे क्लिअर होत आहे की व्याजदर इथून पुढे कमी होणार, त्यामुळे गोल्डसाठी हा अजूनही एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स आहेत मार्केटमध्ये, कारण एका बाजूला चायना मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट करतो आणि दुसऱ्या बाजूला अमेरिकेचे व्याजदर कमी होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे प्रॅक एक थोडासा सेटअप जो आहे गोल्डबद्दलचा हा एक पॉझिटिव्ह होताना आपल्याला दिसतो आहे. आणि एकंदरीत परत एकदा आपण स्क्रीनच्या माध्यमातून बघूया की गोल्डमध्ये गेली अनेक वर्षाचं एक कन्सोलिडेशन झालेलं आहे. दोन हजार अकरामध्ये आपण एक तेजी पाहिलेली आणि मी यासाठी थोडासा ग्राफ जरा वाढवतो जेणेकरून आपल्याला थोडा मोठा दिसेल. सो या स्क्रीनवर जो तुम्हाला आता जो ग्राफ दिसतो आहे हा जवळपास गेल्या वीस वर्षाचा ग्राफ दिसतो आहे. एक मोठी तेजी आपण गोल्डमध्ये पाहिलेली जी पाच सहा वर्ष चालली, इनफॅक्ट त्याहून जास्त पिरियड चालली आणि त्यानंतर जो दोन हजार अकरामध्ये जो गोल्डचा हायेस्ट रेट होता एकोणीसशे वीस, तो जवळपास तो रेट यायला दहा वर्ष लागली. आता पण जर आपण बोलायचं झालं तर गोल्डच्या बाबतीत इथे आपण पाहू शकतोय की सिम्पली जर कन्सॉलिडेशन जर बघायला गेलो गोल्डच्या बाबतीत तर ऑलमोस्ट हे आपल्याला इथे दिसतंय. फार काही मुवमेंट गोल्डमध्ये गेल्या काही वर्षात झाले नाही. काही जण टेक्निकलच्या बाबतीत पण सांगतील की हा एक राऊंडिंग बॉटम पॅटर्न गोल्डमध्ये झालेला आहे. अगदी बरोबर, हा एक राऊंडिंग बॉटम पॅटर्न आणि हा पॅटर्न खरं सांगायचं झालं तर खूप स्ट्रॉंग मानला जातो, कारण इनफॅक्ट हा राऊंडिंग बॉटमपेक्षा हा कप अँड हँडल हा तर त्याहून स्ट्रॉंग पॅटर्न मानला जातो. ऑफकोर्स एक कमोडिटीला आपण हे सगळे पॅटर्न्स लावणं कितपत योग्य आहे, पण क्वार्टरली चार्टवर आपण गोल्ड बघतो आहोत जे की आता आपल्याला दिसतंय की बऱ्यापैकी हे स्ट्रॉंग जाताना दिसतंय. जर एवढा वर्ष एखादी कमोडिटी जर कन्सॉलिडेट होत असेल तर एक खूप जास्त शक्यता बनते की ह्या कमोडिटीमध्ये पण एक स्ट्रॉंग रॅली येऊ शकते. आणि जे आपण पाहतो आहोत इनफॅक्ट कोविडपेक्षाही बेटर सिच्युएशन आज दिसते गोल्डमध्ये राईज होण्यासाठी, कारण असं जर परिस्थिती राहिली. आणि एक एक दुसरा भाग ह्याच्यामध्ये सांगायचं झालं तर एक जिओपॉलिटिकल अनसर्टनिटी राहतेच, म्हणजे जशी आपल्याकडे दोन वर्षापूर्वी आपण एक युद्ध पाहिलं, गेल्या वर्षी एक युद्ध पाहिलं, अशा जर अनसर्टनिटी राहिल्या तर गोल्डच्या प्राइजेस ह्या वरच राहतील आणि ती राहणारच आहे. परिस्थिती अशी राहणारच आहे की आपल्याला कधी ना कधी कुठला ना देश असा आक्रमक होईल आणि विधानं करेल, रशियन इलेक्शन झाले त्यावेळी पण आपण पाहिलं. सो ह्याचा पण एक फायदा गोल्डच्या प्राइसेस वर राहण्यासाठी दिसतोय. सो ओव्हरऑल दोन हजार चोवीस हे एक वर्ष असं दिसतंय की ऑलरेडी गोल्डमध्ये पंधरा टक्क्याची तेजी झाली आहे नोव्हेंबरपासून, तरीसुद्धा ह्या वर्षी अजून एक रूम बनतो सोन्याची प्राइजेस वाढण्यासाठी. याचा अर्थ असा नाही आहे की भारतीयांनी लगेच जाऊन उद्या ज्वेलरकडून सोनं घ्यावं. आपण हे जे डिस्कशन करतो हे पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट पर्पजने करतो. दागिने हा आपला कन्झम्पशनचा भाग आहे. इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने the best option to invest in gold is sovereign gold bond. So हे जे गव्हर्नमेंटतर्फे ह्या ज्या स्कीम आलेल्या आहेत एस जी बी, हवं तर आपण ह्याच्यावर एखादा सेपरेट व्हिडिओ बनवून ह्याबद्दल अधिक चांगल्या रीतीने समजून घेऊ, पण that is the best way मी सांगेन. किंवा जर ते नसेल माहीत आपल्याला आणि जर आपल्याला जास्त लिक्विडिटी पाहिजे तर gold E T F is the best way to invest. इन्फ्लेशनला हे जे असं गोल्ड म्हटलं जातं, भारताच्या बाबतीत ते खरं आहे, कारण रुपी डिप्रिसिएशनमुळे गोल्डच्या किमती वाढलेल्या आहेत. बट ॲज सच गोल्डने ती इन्फ्लेशन अगे म्हणतो ना, हेज अगेन्स्ट इन्फ्लेशन ही त्याची म्हणतो ना इमेज गमावलेली आहे. तेरा वर्ष झालं गोल्ड प्राइजेस वाढलेल्या नाही आहेत जगामध्ये. आज जी राईज दिसते आपली तेरा वर्षानंतरची दिसते. त्यामुळे it's not म्हणतो ना हे हेज अगेन्स्ट इन्फ्लेशन तर हा राहिलाच नाही आहे विषय, पण या वर्षीसाठी तरी व्ह्यू गोल्डबद्दलचा positive आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने at least for this year मी म्हणेन की एक थोडंसं डायव्हर्सिफिकेशन पद्धतीने गोल्डला गोल्डचा विचार नक्कीच होऊ शकतो, राईट. बट अगेन परत तेच सांगेन की जर पॉझिटिव्हिटी राहिली, इकॉनॉमिक ग्रोथ आली यू एसची, युरोपची, आपली, इवन चायना रिकवर जर होतं, तर त्या केसमध्ये मात्र साहजिकच आहे की इक्विटी मार्केट्स कदाचित तुम्हाला जास्त चांगला परतावा देऊ शकतील गोल्डला. हिस्टॉरिकली असं कधीच झालं नाही आहे की इक्विटी मार्केटने गोल्डपेक्षा कमी रिटर्न्स दिले. एखाद दुसऱ्या वर्षी झालंही असेल, नाही असं नाही आहे, पण लाँग टर्ममध्ये there is no comparison. Gold आणि इक्विटीचं कम्पॅरिझन तसं फारसं होऊ नाही शकत. बट हे हा एक व्ह्यू देणं गरजेचं होतं. या निमित्ताने आम्ही जे दिवाळी इव्हेंटमध्ये ज्या काही गोष्टी मांडलेल्या, आमचा जो व्ह्यू मांडलेला त्याचा पण एक रिव्ह्यू पण होऊन गेला. सो तोच एक भाग ह्या निमित्ताने शेअर करायचा. एस जी बीवर आपण एक नक्कीच सेपरेट व्हिडिओ करून त्याबद्दलच्या गुंतवणुकीबद्दल पण नक्कीच कळवू. धन्यवाद.